नमस्कार, Mi Sharad Abhale Boltoy. या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आपण आलो आहोत त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये. भगवान शंकरांचे जे 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यापैकी एक ज्योतिर्लिंग असलेली ही एक पावन पुण्यनगरी. अनेक साधू संत यांच्या पुण्यस्पर्शाने पावन झालेले, अनेक संतांनी इथं तप केलेलं होतं आणि स्वर्गातून माता गोदावरी भगवान शंकराच्या जटेतून उगम पावली ती ब्रह्मगिरीच्या पर्वतावर आणि तिथून गुप्त होऊन त्र्यंबकेश्वरच्या कड्याला असलेल्या गंगाद्वारवर परत प्रकट झाली. ती तिथून परत गुप्त होऊन मध्यभागी एका मंदिराजवळ प्रकट झाली. तिथून गुप्त होऊन ती प्रकट झाली. ते खूप महत्त्वाचे ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र कुशावर्त. आणि कुशावर्तात ती परत गुप्त झाली, ती उगम पावली डायरेक्ट पंचवटीमध्ये. मित्रांनो, आपण अशाच या भूमीत आलोय. या कुशावर्तात स्नान करून आपण पवित्र अशा ब्रह्मगिरी पर्वताला फेरी मारण्यास सुरुवात करतो. साधारणतः आपण 36 ते 40 किलोमीटरची प्रदक्षिणा घालून येतो आणि त्यासाठी आपल्याला लागतात 7 ते 8 तास. आणि तिथून आल्यावर माथा टेकतो ते संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली यांचे ज्येष्ठ भ्राता श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीस्थळावर. आता हे मंदिर नव्या रूपात आपल्या समोर येत आहे. संत श्रेष्ठ निवृत्ती महाराजांची कथा आपणास माहीत असेलच. जानेवारीमध्ये एकादशीला येथे फार मोठी यात्रा भरते. हरिपाठातील ओळी अगदी ओठावर येतात, त्या म्हणजे मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती, <clears throat> गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले. जी माऊलींनी ज्ञानेश्वरी आपल्यापर्यंत पोहोचवली अशा माऊलींचे हे गुरु, सखा, बंधू ज्यांनी संसारातून निवृत्ती पत्करली ते माझे निवृत्तीनाथ महाराज. हाल अपेष्टामध्ये जीवन जगलेल्या त्यावेळच्या ब्राह्मण मंडळींनी जो त्यांना त्रास दिला त्यात विठ्ठलपंत, रुक्मिणी माता, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई अशा संतांना <clears throat> त्यांनी वाईट वागणूक दिली आणि ह्याच संतांनी या भूमीत आपले चरणकमल ठेवले. भगवान शंकर यांच्या आशीर्वादाने नाथ पंथातील गहिनीनाथ हे निवृत्तीनाथांना येथेच भेटले आणि त्यानंतर त्यांनी ज्ञानेश्वरांना संपूर्ण विद्या देऊन जे ज्ञानेश्वरी आपल्यापर्यंत पोहोचवली त्याचे श्रेय निवृत्तीनाथांना द्यावे लागेल. असे अजातशत्रू असलेले निवृत्तीनाथ यांच्या जीवनाबद्दल आपणास फार अशी माहिती नाही, माहिती आपणास मिळतही नाही. अजूनही बाहेरचे जे लोक इतर राज्यातून येतात त्यांना संत श्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या समाधीबद्दल माहीत नसते.
त्यांना तेवढी माहिती देण्यामध्ये वारकरी संप्रदाय कमी पडतो की काय याची शंका येते. आज जे सुंदर मंदिर आहे, जे मंदिर येथे बांधले जाते, त्याचबरोबर इतर लोकांना जर निवृत्तीनाथांच्या जीवनावर माहिती दिली गेली तर अजून दुधात साखर पडल्यासारखे होईल. हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपण आपल्यासाठी ब्रह्मगिरी पर्वताबद्दलची माहिती घेऊन येत आहोत लवकरच.